NAGRSEWA TIMESमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाठीमागं पाहता हे रॅपिडोचं ऑफिस आहे आणि या रॅपिडोच्या ऑफिसमध्ये आज आम्ही या ठिकाणी आलो आहे. शनिवार रविवार इथं दिसतंय लिहिलेलं की शनिवार रविवार हे ऑफिस बंद असतं. आपल्यासोबत आहेत हे प्रशांत ब्रह्मे. प्रशांत ब्रह्मे यांच्याकडे एक ॲटो रिक्षा आहे आणि तो ॲटो रिक्षा सध्या तो त्यांनी एक जणाला दिलेला आहे. बहुतेक तो विकला आहे त्यांनी आणि यांच्याकडे एक स्वतःचा ॲटो रिक्षा होता. हे जे रॅपिडो ऑफिस आहे या रॅपिडो ऑफिसमध्ये त्यांचा रिक्षा इथं लावला आहे असं त्यांच्या पोर्टलवरती दिसतं आहे आणि खरं तर यांनी आणि ज्यांना त्यांनी रिक्षा विकला आहे यांनीसुद्धा तो रिक्षा रॅपिडोला लावलेला नाही, त्यामुळे यांच्यावरती खूप वाईट वेळ या ठिकाणी आलेली होती यांच्या छोट्याशा हलगर्जीपणामुळं रॅपिडोच्या. त्यानिमित्तानं आज हे रॅपिडोच्या ऑफिसमध्ये जाब विचारण्यासाठी खरं तर आलेले आहेत, पण आज हे ऑफिस बंद आहे. नेमकं काय घडलं होतं हे थोडक्यात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रशांतजी नमस्कार. नेमकं काय झालं होतं आणि काय नेमकं काय संकट तुमच्यावरती ओढावलं होतं?
काल मी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 8 तास बसलो होतो. मी आणि माझा जोडीदार बिना अन्न पाण्याचा दिवसभर. सकाळी 11ला आम्हाला PSI Walse मॅडमनी बोलावलं फोन करून, ते संध्याकाळी आम्ही 6 नंतर घरी गेलो.
काय झालं काय नेमकं?
झालं असं की कोणीतरी विष्णू नारायण वाघ पिलाने असं नावाने माझ्या गाडीचा नंबर यूज करून रॅपिडोचं अकाउंट चालवत आहे. रॅपिडोने याची खातरजमा न करता की तोच माणूस आहे आणि तीच रिक्षा त्याची आहे असं न पडताळणी करता बेकायदेशीरपणे त्याला ते अकाउंट वापरून देत आहे आणि याच्यामध्ये रॅपिडो आणि एजंटचा समावेश असेल. झालं असं संगनमताने हे सगळं होत असेल आणि असं बऱ्याच जणांसोबत होत असेल.
यांच्या संगनमतानं.
झालं असं की एक व्यक्ती तो विष्णू नारायण वाघ पिलाने नावाने आहे, तो अकाउंट चालवतो आहे. त्यांनी एक भाडं उचललं तपोवन गोखलेनगरमधून. तर एक लेडीज आणि एक छोटा मुलगा, त्यांनी कॅब बुक केली होती रॅपिडो. तिथं त्यांना ती गाडी नंबर दिसलाच नाही. त्यांनी विचारलं त्याला की MH 12 SK 3888 ही जी माझी रिक्षा आहे ही तिथं प्रत्यक्षात नव्हती ना की माझा ड्रायव्हर पण तिथं गेला होता. जो ड्रायव्हर आहे तो आपला ज्याला आपण रिक्षा विकली तो माळकरी माणूस आहे. त्याचे वडील वारल्यामुळे तो वेललेला आहे. 2-3 दिवसापूर्वी 4 तारखेला ही घटना घडली. तर जेव्हा तिथं प्रत्यक्षात ती रिक्षा गेली तर ती मॅडम म्हणली ही ती रिक्षा नाही. तो ते म्हणला ती 3888 पण माझीच आहे आणि ही पण रिक्षा माझीच आहे. त्यामुळे ती मॅडम त्या रिक्षात बसली. ती रिक्षा चालू झाली आणि वानवडी येथे चर्चला जाण्यासाठी निघाली. चर्चला निघाल्यावर वाटेत राहुल टाकीजपाशी एक छोटी गाडी स्किट झाली लेडीजची. त्यामुळे मग रिक्षावाल्याने बाजूला घेतली गाडी आणि तिला मदत करायला गेला. तर ती गाडीत बसलेली लेडीज आणि मुलगा थोडे घाबरले. तर त्या लेडीजनी त्यांना सांगितले मुलाला की घाबरू नको, इथंच बस. आणि ती पण उतरून मदत करायला गेली, कारण कोण मदत करायला येत नव्हतं म्हणून.
तेवढ्यात रिक्षावाला परत आला रिक्षापाशी, पाण्याची बॉटल घेतली आणि गाडीतल्या बसलेल्या लेडीज पॅसेंजरला दिली आणि म्हणली त्या समोरच्या व्यक्तीला पाणी पाजायला जावा.
जे पडले होते.
हां, ज्यांना पाणी पाजायला जावा.
दरम्यानच्या काळात त्यांचा लहान मुलगा?
मुलगा त्या दरम्यानच्या काळात रिक्षातच होता. तेवढ्यात तो परत रिक्षावाला आला पाठीमागं, रिक्षात बसला, रिक्षा चालू केली, 300-400 मीटर पुढे गेला निघून.
मुलाला घेऊन.
त्या मुलाला घेऊन. त्याला माहीत होते की ती बाई खाली उतरलेली आहे, तरी मुलाला विचारायला लागला पुढे गेल्यावर की आई कुठे वगैरे असं. आणि त्या बाईने आरडाओरडा केला आणि रिक्षावाला कुठे गेला, मुलगा कुठे गेला, माझ्या पोराला अपहरण केलं का काय, असं तिचा समज झाला.
बरोबर.
तर ती जी समोरची पार्टी आहे ती खूप प्रतिष्ठित आणि चांगली माणसं आणि मोठी माणसं आहेत एकदम पैशावाली. तर त्या बाईने दुसरा रिक्षा पकडला. तेवढ्यात तिथे एक दुसरा रिक्षावाला आला. त्यांनी सांगितलं की काय झालं, तर त्या बाईने असं सांगितलं, एक रिक्षावाला माझा मुलगा आहे तो गायब झाला आहे. मग त्या रिक्षावाल्याने त्या बाईला बसून मेट्रो स्टेशनपर्यंत नेलं आणि तिथे ती रिक्षा सापडली. त्याला आडवी दुसरी रिक्षा घातल्यावर त्या बाईने येलो टी शर्ट घातलेला किंवा जॅकेट घातलेला मुलाला बाहेर काढलं आणि त्या रिक्षावाल्याला म्हणलं असं काय केलं, तर तो म्हणला मी बाजूला घेत होतो रिक्षा. तर बाजूला माणूस 10 फूट 15 फूट घेतं, एवढं 20 200-300 मीटर पुढं नेत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
तर मग त्या बाईनी तिथूनच मुलाला खाली उतरवलं आणि त्या रिक्षावाल्याला कॅश दिली आणि थेट घरी जाऊन नवऱ्याला हा झालेला प्रसंग सांगितला. नवऱ्याला वाटलं कोणीतरी आपल्या मुलाला किडनॅप करायचा प्रयत्न करत आहे. तर मग त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तिथे गेल्यावर पोलिसांनी ॲपमधून माझा नंबर काढला.
अरे सर, कायदेशीर केलं त्यांनी.
तर त्या ॲपमध्ये रिक्षाला कोणाचा नंबर कनेक्ट आहे हे परिवहनच्या ॲपमधून माझा नंबर भेटल्यावर मला कॉन्टॅक्ट केला पोलिसांनी. मग मी तिथं गेलो. मग तिथं गेल्यावर समजलं की ती रिक्षा आपली नाही ना तो ड्रायव्हर आपला आहे. त्या बाईला मी गावाला फोन करून ड्रायव्हरला विचारलं, फोटो मागवला त्याचा सेल्फी, त्या बाईला दाखवलं, तिने पुष्टी केली की हा तो ड्रायव्हर नाही. रिक्षाचा फोटो दाखवला, ती म्हणली हा ही रिक्षा पण नाही. तरी पण पोलिसांनी मग लिगल कारवाई आणि त्यांनी कंप्लेंट केल्यामुळं आम्हाला 8 तास बसून ठेवलं. आणि प्रत्यक्षात चेक केलं तर तो रिक्षा नव्हे आणि तो ड्रायव्हरही नव्हता. त्यांनी शेवटी हे सांगितलं की रॅपिडोवर डबल अकाउंट आहे आणि तो जो माणूस आहे विष्णू नारायण वाघ मांजरीत कुठेतरी राहतो आहे, तो आपली गाडीचा नंबर वापरतो आहे आणि इथं फेक अकाउंट वापरतो आहे आणि गाडी चालवतो आहे आणि डेली रॅपिडो लॉग इन करून भाडी उचलतो आहे. तर हे रॅपिडोच्या लक्षात आलं पाहिजे ना, रॅपिडोनी अशा जो फेक अकाउंट चालवतो आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. पण रॅपिडोच्या हलगर्जीपणामुळे मला काल खूप मानसिक त्रास झाला आणि मनस्ताप झाला. तर मी आता रॅपिडोवर आहे ना कायदेशीर कारवाई करणार आहे.
आपण या ठिकाणी पाहताय की अशा या रॅपिडोसारख्या अनेक कंपनी मार्केटमध्ये कामं करतात. यांच्या छोट्याशा हलगर्जीपणामुळं एका सामान्य माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. खरं तर कदाचित त्या पोलिसांनी या सगळ्या गोष्टी गांभीर्याने बघितल्या, अगदी व्यवस्थित सगळी चांगली चौकशी केली, त्यामुळं कदाचित हे आज बाहेर आहे. कदाचित कदाचित त्यांनी सगळी चौकशी नसती केली आणि FIR direct यांच्या नावे जर दाखल झाला असता तर भले पुढे कोर्टात सुटले असतेही कदाचित, पण आज सर्वसामान्य एका चांगल्या होतकरू युवकाचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ लागली नसती. त्यामुळं अशा कंपन्यांनी खरंच जागृत राहणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टींची खरंच दखल घेणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन गणेश बेलेकरांसह मी शिवराम कांबळे, नमस्कार.